अहो लग्नाचा टाइम साठी ना पाहुणे अर्धा तासाच्या गाडी गाडी मी बाहेर उभा गावी, तुम्ही बाहेर आत येऊन बसलाय, उठून गाडी गाडी बसून का मला गाडी चालू करायची. मामी कुठे गेला मामी? ओ मामी चला, मामी चला, तुम्ही वरच्या गावी चला.
लग्नाची हवा तुम्ही बघायला चला,
चला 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 लग्नाला चला,
ओ लग्नाची हवा तुम्ही बघायला चला, ओ लग्नाची हवा तुम्ही बघायला चला, ओ लग्नाची हवा तुम्ही बघायला चला,
म्हातारे कोतारे लग्नाला चला, कुटवाले कुटवाले लग्नाला चला, चला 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 वरच्या गावी चला.
लग्नाची हवा तुम्ही बघायला चला.
पुढे घर मागे दार, सर्व पुढे घर मागे दार, पाच खानाची खोली, आज बसून मामी तुम्ही खाऊ नका पोळी. सज्जन हो, हे भारूड म्हणजे काय दादा कोंडक्याचा अमिताभ बच्चनचं, हेमा मालिनीचं नाही, माझ्या बापाचं तर मुळीच नाही. नाहीतर माझ्यासारख्या हिरोला वाटायला पोरगा मागाची साडी नेसत होता, काय चिकन नेसत होता. आम्हाला हौसाले इतक्या लांब नेऊन तुमच्या पुढे लुगडी नेसून नाचायची. पण या ठिकाणी आम्ही नुसतं कीर्तन प्रवचन व्याख्यान सांगत बसलो असतो, आतापर्यंत कुत्रं काय थांबलं नसतं. एवढा नखरा केला म्हणा, एवढा इकरा गोळा झाला तर नुसता नखरा बघून वेड होऊ नका. उस डोंगा प्रसन्न हे डोंगा
काय भुरासी वरळ्या सोंगा,
वरती रंगा डोंगा सोंगा बघून आपली फुकट वेळ व्यर्थ घालू नका. हे नाथांचं भारूड आहे. भारूड म्हणजे काय? भारूड म्हणजे बबरुडींचं दर्शन. मी आतापर्यंत तुम्हाला अनेक पात्र करून दाखवली, अनेक सोंगा आणून दाखवली. ही केवळ तुम्हाला मी भुलीची इंजेक्शन दिली, तुम्हाला उकाड्यात भूल चांगली चढली हे बघून मी आता ऑपरेशनला उभा आहे. आता कोणी हल्ला तर टाका चुकल, टाका चुकला तर टाक्यात पू होईल, टाक्यात पू झाला की ऑपरेशन फेल, ऑपरेशन फेल की तुम्ही सुद्धा फेल. तर सक्सेस ऑपरेशन होईपर्यंत कोणी जागा सोडायचं नाही. हे नाथांचं भारूड आहे. एकनाथ महाराजांचा भारूड लिहिण्याचा एवढा जाटास होता, एवढाच उद्देश होता की जेणेकरून आजकालचा हा समाज लोकरंजनाच्या माध्यमातून, मनोरंजनाच्या माध्यमातून या पारमार्थिक क्षेत्राकडे कसा खेचला जाईल, पारमार्थिक आवड त्याला कशी निर्माण होईल, योग्य दिशा त्याला कशी मिळेल आणि तो माणूस म्हणून कसा जागा होईल. याच्याकरता नाथांनी रोग बघून भारूड रूपी औषध तयार केलं. रोग आयशा द्याव्या वल्ली जेने बाधा झाली ती, रोग बघून औषध तयार केलं. पण आम्ही औषध न घेता बाटलीच बघून खुश होतोय, वरचं लेबल बघून आकर्षित होतोय. आत औषध असलं आम्हाला चव कळाली नाही. पण हे झटका मारणार औषध आहे. समजा तुम्हाला खोकला येतोय, मग तुम्ही मेडिकल मधून औषध आणलं आणि घरात ठेवून दिलं. घरच्या लोकांनी सांगितले तुझ्या खोकल्याचं पातळ औषध आणले, टेबलवर बाटली ठेवली, 5 वाजेपर्यंत बाटलीकडे बघत बस, 5:30 पर्यंत खोकला थांबेल. असं कधी होईल? औषध घेतल्याशिवाय खोकला थांबणार नाही. त्याच पद्धतीने या भारुडांचा अर्थ तुम्ही लक्षात न घेता न आणता नुसती सोंगच बघून <laughs> असं करून निघून गेला, तुमची अवस्था तशीच होईल. एखाद्या गाढवाला जर पत्रावळीवर मसाले भात, वांग्याची भाजी, जिलेबी, बुंदी लाडू सगळं वाढलं आणि पत्रावळी गाढवा पुढे मांडली, गाढव काय करतं? वरचं सगळं सांडतं आणि अगोदर पत्रावळी खातं. ते गाढव खातं, पण आपण माणसं आहोत. मग आपण यातलं नेमकं काय खायचं आणि काय घ्यायचंय तुमचं तुम्ही ठरवायचंय. चला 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 लग्नाला चला,
लग्नाची हवा तुम्ही बघायला चला,
साळूबाई लग्न.
लग्नाची हवा तुम्ही बघायला चला.
नेट पाट करुणी थाट डंटडंटडांग, नेट पाट करुणी थाट, मामी नका जाऊ तोरा, वरच्या गावी जाता मामी ढुंगण घेते वारा. ह्याचा मुडदा उचल म्हणते बुवा चाले हलकट दिसतोय, काय पण बोलतोय. पण लक्षात ठेवा ताई I know, आपुलिया बळे नाही मी बोलत.
सखा कृपावंत वाचा त्याची,
नाथ बाबांनी जे गाथा केले त्याच्या तोंडाने बडबडतोय. माझ्या बापाच्या गात्यातलं, पोत्यातलं, ठिक्यातलं, बाचक्यातलं काही नाही. एकनाथ महाराज सांगतात, सज्जन हो, परमेश्वराने तुम्हा आम्हाला एवढा अलौकिक प्रकारचा नरदेह दिलाय, जे न मिळणारं मॉडेल तुमच्या आमच्या स्वाधीन केले. अरे मॉडेलचं काहीतरी सार्थक करा. हे न मिळणारं मॉडेल आहे, शेवटचं प्रोडक्शन आहे, बोर्डाची परीक्षा आहे, व्यवस्थित पेपर दे. नापास झाला तर तुला त्याच वर्गात राहावं लागेल. वेड्या नव्हे, ही तुझी फायनल टीम आहे, वन डे नीट खेळ खेळ, परत कधी सामने भरती सांगता येत नाही. शेवटची पाळी चुकनिया वर्म 84 लक्ष योनीमध्ये अनेक कोटी कोटी सामने फिरून फिरून हा मानव देह हा फायनल टीमचा सामना आहे.
एक मनुष्य जन्म फेरा पडे.
आणि या सामन्यामध्ये भगवंतानी तुला माणूस म्हणून जन्माला घातलाय, माणूस म्हणून जन्माला घातलाय. पण ए माणसा, ए माणसा, माणसाच्या जन्माला येऊन, माणसाच्या जन्माला येऊन जर तू माणसासारखा वागतच नाही, तुला कुत्र्यासारखा मरावं लागेल, कुत्र्यासारखं मरावं लागेल. जागा हो, जागा हो, मी माणूस आहे याची जाणीव करून घे आणि माणसासारखा जगण्याचा आणि वागण्याचा प्रयत्न कर. अनेक संतांनी पोट तिडकीने सांगितलं, नरदेह दुर्लभ जाणारे शतवर्षाची गणना त्यामध्ये आहे दुःख यातना, तुम्ही आठवा
शतवर्षाची गणनारे तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
जन्माला हेरे. आणि अनेक संतांनी भरपूर प्रमाणात दिली ह्या देहाबद्दल.
तुका म्हणे माझी भाग.
किती दुर्मिळ आहे, किती दुर्लभ आहे. आणि असं असून देखील तुमच्या आमच्या भाग्यानं हे प्राप्त झाले ना. अरे ह्याचं काहीतरी हित करा ना, ह्याचं काहीतरी हित करा. पण या कलियुगामध्ये या देहाचा आपण काय हित करतोय? डेरे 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 डेरे, एक नंबरचं हित, दोन नंबर नाही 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 नाही, हे दोन नंबरचं हित, तीन नंबर डिंग डॉंग डिंग डिंग डॉंग. बघा की आजकालचं कार्टे एखादं संडासला बसू द्या, त्यानं जर असलं कुठं भावगीत ऐकलं ती चेटी तिथंच. अरे अरे तुला काय चावलं का, फिटी येते का, वात येते का, प्यारलेचा झटका आला ते म्हणते डिस्को. या डिस्कोचा जगाचा फिस्को झाला आणि महाराष्ट्राचं वाटोळं झालं. लाज वाटते सांगायला. चांगल्या चांगल्या घराण्यात असणारे जवान पोरं हिजड्यासारखी डॉल्बीमध्ये डीजीमध्ये नाचू लागली, तिथं नाचूच नाही, तिथं ही निर्लज्ज होऊन नाचायला लागली, आणि जिथं नाचायला हवं तिथं मात्र लाजू लागली. नाच कीर्तनाचे रंगी
ज्ञानदीप लावू जगी,
कीर्तनामध्ये आजकालचा तरुण वर्ग आळंदी पंढरपूर सोडलं तर कुठं बघायला मिळत नसती. असली खोंड बसणारा त्या जळलेल्या मोटरी कुठवर रिवाइंडिंग कोण रिवाइंडिंग कोण ह्याला वापरणार? नव्या हॉस्पिटल येऊ दे जाणार इकडं, पण नाही ना. आणि एखादं चुकून डिस्कोचं पोरगं जर बसणार दिंडीत हरिपाठात टाइमपास म्हणून नाचायला लागलं तर ती लगेच उघडं पडतं नेमकं कुठल्या पिशवीतलं आहे ती. तिकडे इकडे नाचायला लागले ज्ञान पाहतो करा, त्याच्या हापिंगवरच कळतं नेमकं कुठलं आहे. त्याची चुकच नाही. हे विज्ञान युग आहे. घरोघर टेप टीव्ही झाल्यात, वाढते तेवढे चॅनल झाल्यात, आई बापाने काढाय चॅनल दाबाच्या दोघांनी सुरू करायचं. मग ती चार पाच चिली पिली असते ती बहुतेक त्याची नाचते ती, त्यांचा काय दोष आहे का? कडू इंद्रावण पेरल्यावर जायफळ लागणं शक्य आहे का? शुद्ध बीजा पोटी शुद्ध बीज पेरलं शुद्ध फळ खाता येतील, पण दारात लावतोय कडुलिंबाचं झाड आणि मग ते यंदा आंबे का लागले नाहीत?
फळे रसाळ गोमटी.
येड्या वृक्षारोपण चुकीचं झालं. आज पाहायला गेलं तर घराघरातली संस्कृती बिघडत चालली या, गावची संस्कृती बिघडली या, राज्याची संस्कृती ढासळली या, देशाच्या संस्कृतीचं वाटोळं झालंय. आज उघड्या डोळ्याने बघतोय आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये काय चाललंय. अरे लहान लहान चिमुकल्या अत्याचार व्हावे, कुठं आमचं प्रशासन झोपलंय? आणि एका रात्रीमध्ये तुम्ही नोटाबंदी करू शकता. एका रात्रीत तुम्ही सरकार बनवू शकता, एका रात्रीमध्ये तुम्ही लॉकडाऊन पाडू शकता. मग एका रात्री तुम्हाला त्याला गोळ्या घालाय काय तुम्हाला बिघडत होतं का? त्याची आम्ही चौकशी करू, त्याला रितसर फाशी देऊ. तुमच्या भाड्यावर तुमच्या कानफाडत लावली पाहिजे. नालायकानो, आज तुमचीच पोरगी असतील, काय केलं असतं तुम्ही? लाज वाटली पाहिजे, लाज. मेरा भारत महान, घावल तिथलं का बाळ हान, म्हणून तर भारत ठेवलाय घाण. त्याची नाही आम्हाला जाण, काय राखतो मी भारत मातेची शान. अरे इतिहास वाचणारी, इतिहास सांगणारी मंडळी परफेक्ट तयार आहे. इतिहास घडवणारा बहादर माझ्या छत्रपती शिवबानंतर अजून कोण जन्माला आला नाही, अजून कोण जन्माला आला नाही. आज प्रत्येक जण येतोय, मी माझी माझा एवढंच गोंडवाडामध्ये बघतोय. हेना देशाचं घेणं देणं नाही, हेना राज्याचं घेणं देणं नाही, हेना समाजाचं घेणं देणं नाही, हेना तुमचं आमचं घेणं देणं नाही. प्रत्येक जण येतो जाहीर सभा जाहीर थापा. बंधू आणि भगिनीनो, परिस्थिती फार गंभीर आहे. वरच्या योजना खायला मी खंबीर आहे. तुम्ही असंच गावात दारू पिऊन मारा. लाजा वाटल्या पाहिजेत. काय चाललंय आमच्या देशामध्ये, काय चाललंय राज्यामध्ये? अरे छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात, संतांच्या भूमीत काय चाललंय? नंगा नाच चाललाय. नुसती लाडकी बहीण म्हणून उपयोग नाही, आणि लाडकी लता दिदी म्हणून काय ते आमची लखपती दिदी. अरे काय काय नखरे करताय तुम्ही चालले ती. मी कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या पक्षासाठी बोलत नाही. एक जातीवंत मराठा, जातीवंत तुमच्यातला माणूस म्हणून माझा नैतिक अधिकार तुम्हाला बोलण्याचा. नैतिकता माणसाची संपली. माणूस कुत्र्यापेक्षा नीच पातळीला येऊन ठपला आहे जगात. लक्षात ठेवा बंधूनो, थोडा विचार करा, थोडा विचार करा. आपण आपल्या बहिणीला विचार करा. आज काय चाललंय? लहान बाळ किती आहे रे, किती चिमुरडी, 4 वर्षाची मुली. काय तुला वाटलं रे कुत्र्यापेक्षा नीच? अरे कुत्री सुद्धा त्या त्यांच्या महिन्यामध्येच काय काय त्याचा संभोग करतात. पण आम्ही कुत्र्यापेक्षा खालच्या पातळीला आलो. तुम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार काय? आणि राज्यकर्ते करतायत काय? आम्ही बघू, कुशाल बघू. अरे जेणे तर बदलापूरमध्ये एवढा मोठा आक्रोश, ज्याने आक्रोश झाला, रेल्वे लाईन बंद केली, त्यांच्यावर दाखले गुन्हे झाले. काय काय अवस्था आहे आमची याच्याकरता बंधून गेले दिवस जाऊ द्या. आतापर्यंत काय तुमच्या आमच्या चुका झाल्या असतील, आतापर्यंत काय तुमच्या आमच्या चांगलं वाईट घडलं असेल, त्याचा विचार आता करूच नका. मागे केले पाहू नका,
पुढे जामीन आहे तुका.
अरे मागे काय केलं बघत पेक्षा पुढे काय करायला हवं याचा सरासर विचार करा. मग दास बाबा सांगतात, सावधान होई सावधान, सावधान होई सावधान,
सावधान होई सावधान, सावधान होई सावधान,
सावधान होई सावधान, सावधान होई सावधान,
सावधान होई सावधान, सावधान होई सावधान.
सावधान. 10 वर्ष बालपण, 20 वर्षात जाईल हे अंगीवरील अभिमान, तयाशी न कळे काही.
तारुण्य
10 वर्षाचं बालपण अल्लडपणामध्ये खेळता खेळता नकळत निघून जातं.
साधन,
20 वर्षाचं नवं चैतन्य देहात निर्माण होतं, नवं रक्त सळसळ करतं. काय करू काय नाही, काय करू काय नाही, इकडे शिरू का तिकडे शिरू, ह्याव करू का त्याव करू, याची चप्पल मारू का बुट मारू. नवं रक्त असतं, चंचल असतं, रस्त्यानं चालत सरळ चालत नाही, एसटीत नीट बसत नाही, घरी नीट वागत नाही, भजन कीर्तनाला चुकून गेलं, माणसावानी मांडी घालून बसून ऐकत नाही, सारखा वाळा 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 वाळा, टंगडं इकडे करू का तिकडे करू का, बोवाच्या बोकांडी ठेवू. बघा कोण कोण कसं मागे बसले तुमचं तुम्ही बघा. आता जरी तुम्ही पाया काढला तर थोड्या वेळानं पुढे सरणारच आहे, कारण पडिले वळण इंद्रिया सकळा
भाव तो निराळा नाही तुझा.
एकदा घाणेरडी सवय तुमच्या इंद्रियाला लागली ना, सवय लागली सुटणं कठीण. मग कोणाला ह्याची सवय लागते? त्याला माणसं कळत नाही, शिक्षण कळत नाही, समाज कळत नाही, मंदिर कळत नाही, पावित्र्य कळत नाही, चालू स्वयंपाक सुद्धा कळत नाही. आले ध्यानात किती तर त्याला बोट पुसून कणिक मळायला सुरुवात. अनटेस्टेड चपाती गरम मसाला घालून केलेली खास वारकऱ्यांसाठी. आणि आजकालच्या माझ्या तरुण पिढीला, माझ्या तरुण बांधवांना एवढी जबरदस्त सवय लागली, आम्ही ज्याला व्यसन समजतो ही तरुणांची फॅशन झाली. गुटखा काय मार्केट आहे गुटख्याला? उसाला मार्केट नाही, कांद्याला, बटाट्याला, टोमॅटोला मार्केट नाही, सध्या गुटख्याला मार्केट आहे. वाटे तेवढे गुटखे निघाले आणि गुटखा खाऊन गुटखा खाऊन तर भांड पोरं आज गुटख्या घेऊन मारायला लागली. ज्या मायभूमीला, भारत देशाला तरुण युवा शक्तीची गरज आहे, हे तरुण या डिस्कोनंद गुटख्यानं मारायला लागलं. हे काय देशाचं भवितव्य घडवणार? जो स्वतःलाच कंट्रोल करत नाही तो अनेकांचं आरक्षण करणार. अहो चालू मोटरसायकलीवर दातानी पुडी फोडतोय, बाकी नात वरतोय. 2 मिनिटात कोंबडीला जुलाब झाले वनी पीक रस्त्यावर पिचकारी. रोडवर घाण, घरात घाण, एसटीत घाण, देवळात घाण, दिंडीत घाण, खातोय बी घाण. गु त्याची सुरुवातच इथून आहे. गु टक आले काय होते, खा, विकत घेऊन खा, फिल्टर होऊन पुढीत भरून आलाय. दोन दोन पुढे तोंडात वरतोय, म्हणतोय शिवाजी महाराज की शिवाजी महाराजांनी काय गुटखा खाऊन स्वराज्याची स्थापना केली रे नालाय का?
जय.
कुठे शिवाजी कुठे गु खाऊ तोंड तुझं, त्याची नाव घ्यायचं लायकी आहे का आपली? रामचं काय काय बुवा सुद्धा गुटखा खात्यात माळा घालून. इथलं बुवा नाही बरं का, मी वारीतलं बुवा सांगतोय.